नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld मध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. डिलिव्हरी नंतर प्रत्येक आईला प्रेग्नन्सीच्या दरम्यान आपल्याला वाढलेलं जे वजन आहे किंवा डिलिव्हरी नंतर राहिलेलं बेली फॅट आहे हे कमी करण्याबद्दल खूप जास्त काळजी वाटत असते किंवा टेन्शन आलेलं असतं. आणि म्हणूनच तुमच्या मला खूप साऱ्या कमेंट्स मिळतात की असं काही डाएट सांगा, टिप्स सांगा, काही पदार्थ सांगा की ज्यामुळे आमचं वजन हे पटकन कमी येईल किंवा जो काही राहिलेला वात्या आहे हा आत जायला मदत होईल आणि आमची बॉडी ही प्री प्रेग्नन्सी शेपमध्ये यायला मदत होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये याच रिक्वेस्टनुसार मी स्वतः फॉलो केलेल्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ज्या गोष्टी तुम्हाला प्रेग्नन्सीच्या दरम्यान तुमचं वाढलेलं जे वजन आहे हे कमी करायला मदत करतील, शिवाय तुमची बॉडी ही लवकरात लवकर प्रॉपर शेपमध्ये येईल, तुम्ही स्वतःला ऍक्टिव्ह, फ्रेश आणि कॉन्फिडंट फील कराल. जर तुम्हाला सुद्धा डिलिव्हरीच्या दरम्यान वाढलेलं तुमचं वजन कमी करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. तसं पाहायला गेलं तर प्रेग्नन्सीच्या दरम्यान वाढलेलं वजन हे डिलिव्हरी नंतर कमी करणं हे अतिशय सोपं आहे. फक्त यासाठी एक प्रॉपर गोष्टी फॉलो करणं किंवा एक रुटीन फॉलो करणं हे गरजेचं असतं. शिवाय या दरम्यान तुम्हाला एक असा ऑप्शन मिळतो की ज्यामुळे ऑटोमॅटिकली तुमचं वजन हे कमी होणार असतं. आता हे वजन कमी करण्यासाठी कोणकोणत्या टिप्स फॉलो करायच्या आहेत हे व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणारच आहोत. पण त्या अगोदर एक गोष्ट मी इथे क्लिअर करेन की जे वजन वाढण्यासाठी तुम्हाला 9 महिने लागलेले आहेत ते वजन अगदी 9 दिवसामध्ये किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर लगेचच किंवा अगदी 1-2 महिन्यामध्ये कमी होणार नसतं. माझ्या डिलिव्हरीला सुद्धा आता 4 महिने पूर्ण झालेले आहेत आणि आता कुठे माझं वजन हे प्रेग्नन्सीच्या आधी जेवढं होतं तेवढं झालेलं आहे किंवा बॉडी आता शेपमध्ये आलेली आहे आणि यासाठी अर्थातच 4 महिने लागलेले आहेत. ज्या गोष्टी मी फॉलो केल्या त्या तुम्ही सुद्धा जर एवढ्या कालावधीसाठी फॉलो करत असाल तर अर्थातच तुमचाही वेट लॉस किंवा फॅट लॉस हा लवकर होणार आहे. आता सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घ्या, जर प्रेग्नन्सीच्या दरम्यान तुम्ही ऍक्टिव्ह असाल, तुम्ही प्रॉपर व्यायाम करत असाल, तुम्ही आहार व्यवस्थित घेतला असेल तर तुमचं जे वजन आहे हे हेल्दी पद्धतीने वाढलेलं असतं आणि असं जे हेल्दी पद्धतीने वाढलेलं वजन आहे हे कमी करणं खूप जास्त सोपं आहे. शिवाय यासाठी तुम्हाला खूप जास्त कालावधी सुद्धा लागत नाही. म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट जी मी फॉलो केली ती म्हणजे ओव्याचं पाणी. डिलिव्हरी झाल्यानंतर अगदी दुसऱ्या दिवशीपासून, दुसऱ्या तिसऱ्या दिवशीपासून किंवा जेवढा लवकर तुम्हाला शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्हाला ओव्याचं पाणी सकाळी उपाशी पोटी पिणं हे गरजेचं आहे. हा जो ओवा आहे हा तुमच्या शरीराला हायड्रेटेड तर ठेवतोच, पण तुमचं जे डायजेशन आहे, मेटाबॉलिझम आहे हे इम्प्रूव्ह करायला मदत करतो. त्याशिवाय डिलिव्हरीच्या दरम्यान जी तुमची युटरसची साईज वाढलेली आहे ही लवकरात लवकर कमी करण्यासाठी किंवा कॉन्ट्रॅक्ट करण्यासाठी हे मदत करते. म्हणजेच तुमचं जे बेली फॅट राहिलेलं आहे हे सुद्धा या ओव्याच्या पाण्यामुळे कमी येतं. शिवाय तुम्ही जे काही खात आहात हे व्यवस्थित तुमच्या अंगी लागतं, त्यामुळे एक्स्ट्रा फॅट वाढत नाही. जे ऑलरेडी फॅट आहे हे सुद्धा बर्न व्हायला मदत होतं, म्हणजेच तुमचं वजन हे कमी यायला मदत होते. त्यामुळे रेग्युलरली कमीत कमी पहिल्या 40 दिवसापर्यंत तुम्हाला ओव्याचं पाणी पिणं हे गरजेचं आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी हे म्हटलं की प्रेग्नन्सी नंतर वजन कमी करणं हे सोपं आहे, कारण प्रेग्नन्सीच्या दरम्यान जे काही वाढलेलं वजन आहे हे कमी करण्यासाठी डिलिव्हरी नंतर तुमच्याकडे एक इफेक्टिव्ह असा ऑप्शन असतो, तो म्हणजे बाळाला ब्रेस्टफीडिंग करणं.
जेव्हा एक आई बाळाला ब्रेस्टफीडिंग करत असते तर त्यावेळी तिच्या खूप साऱ्या कॅलरीज बर्न होत असतात. ज्या कॅलरीज तुम्ही दिवसभरामध्ये 1-2 तास जरी व्यायाम केला तरी बर्न होणार नसतात, तेवढ्या एका वेळी जेव्हा तुम्ही बाळाला ब्रेस्टफीडिंग करता तेवढ्या बर्न होत असतात आणि त्याच कारणामुळे तुमचा जो काही weight loss आहे हा सुद्धा इफेक्टिव्हली होणार असतो. आणि म्हणूनच डिलिव्हरी झाल्यानंतर जेवढ्या लवकर तुम्हाला बाळाला इफेक्टिव्हली ब्रेस्टफीडिंग करता येईल तेवढ्या लवकर करणं हे गरजेचं आहे. बऱ्याचशा मदर थोडंसं ब्रेस्ट मिल्क कमी आलं की लगेचच फॉर्म्युलावरती स्विच करतात, तर असं न करता तुम्हाला बाळाला जास्तीत जास्त ब्रेस्टफीडिंग करायचं आहे. जेवढं तुम्ही जास्त बाळाला ब्रेस्टफीडिंग कराल तेवढं तुमचं वजनही कमी येईल आणि बाळाचं वजन सुद्धा वाढणार असतं. त्याशिवाय डिलिव्हरी नंतर राहिलेलं जे काही बेली फॅट आहे किंवा जे काही वात्या राहिलेलं आहे हा कमी करण्यासाठी तुम्हाला तुमचं पोट हे योग्य पद्धतीने बांधणं सुद्धा गरजेचं असतं. यासाठी तुम्ही postpartum belly binding बेल्टचा वापर करू शकता. जर तुम्ही बेली बाइंडिंग बेल्ट वापरत असाल तर तुमचं जे पोट आहे हे लवकर आतमध्ये जातं किंवा युट्रस जे आहे हे लवकर कॉन्ट्रॅक्ट व्हायला मदत होतं. म्हणजे जे बेली फॅट लटकणारं असतं तर ते लटकून राहत नाही, तुमची बॉडी ही प्री प्रेग्नन्सी शेपमध्ये लवकरात लवकर जायला मदत होते. तर हे जे काही बेली बाइंडिंग बेल्ट वापरणं आहे हे तुम्हाला मिनिमम पहिला 2 महिन्यापर्यंत करणं हे गरजेचं आहे. तसं तर 40 दिवसापर्यंत जरी तुम्ही बेली बाइंडिंग बेल्ट वापरत असाल तरीही इनफ आहे, पण मॅक्झिमम तुम्ही 2 ते 3 महिन्यापर्यंतही वापरू शकता. त्यानंतर मात्र या बेल्टचा फारसा फायदा होत नाही. त्यासोबतच जर तुम्हाला तुमचं वजन इफेक्टिव्हली कमी करायचं असेल तर तुमच्या स्वतःच्या आहाराकडे आणि हायड्रेशनकडे सुद्धा विशेष लक्ष देणं हे गरजेचं आहे. बऱ्याचदा डिलिव्हरी झाल्यानंतर आईला पुरेशा प्रमाणामध्ये पाणी प्यायला दिलं जात नाही आणि जेव्हा आईच्या शरीरामध्ये पुरेसं पाणी नसतं किंवा शरीर हे हायड्रेटेड नसतं तर त्यावेळी वजन हे अनहेल्दी पद्धतीने वाढायला मदत होते. शिवाय तुमचं जे डायजेशन आहे हे पूर्णतः बिघडून जातं. एकतर तुम्ही कॉन्स्टिपेटेड होता, खूप जास्त गॅस ब्लॉटिंग होण्याची शक्यता असते, तुम्ही जे काही खाता आहात हे व्यवस्थित पचत नाही आणि त्यामुळे फॅट डिपॉझिशन जास्त होतं आणि शिवाय याचा त्रास ब्रेस्ट किंवा याचा जो इफेक्ट आहे हे ब्रेस्ट मिल्कवरती सुद्धा होणार असतो. त्यामुळे डिलिव्हरी झाल्यानंतर तुम्हाला मिनिमम दिवसभरामध्ये 3 ते 4 लिटर पाणी पिणं आणि इतर लिक्विड डाएट घेणं हे खूप जास्त गरजेचं आहे. यासोबतच तुम्हाला तुमच्या आहाराकडे सुद्धा विशेष लक्ष द्यायचं आहे. जशी तुमची डिलिव्हरी होते तर त्यानंतर आपण पाहतो की आईच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये, दुपारच्या जेवणामध्ये, संध्याकाळच्या जेवणामध्ये किंवा जे काही छोटं मोठं स्नॅक आहे त्यामध्ये भरभरून तुपाचा वापर केला जातो. खूप सारे ड्रायफ्रुट्स दिले जातात, खूप सारे साखर असणारे जे पदार्थ आहेत हे आईला खायला दिले जातात आणि अर्थातच एवढ्या सगळ्या तुपामुळे, ड्रायफ्रुट्समुळे किंवा या साखरेमुळे तुमचं जे वजन आहे हे खूप फास्ट पद्धतीने वाढतं आणि हे वजन अर्थातच अनहेल्दी असतं. दिवसभरामध्ये 2 चमचे तूप किंवा 1 मूठमध्ये बसतील एवढे जे काही मिक्स ड्रायफ्रुट्स आहेत हे आईसाठी मोर दॅन इनफ असतात. यापेक्षा जर तुम्ही प्रमाण वाढवत असाल तर अर्थातच तुमचं वाढलेलं वजन तर कमी येणारच नाही, पण वजन हे आणखी अनहेल्दी पद्धतीने वाढायला मदत होणार आहे. डिलिव्हरी नंतर तुम्हाला गरज असते ती म्हणजे जास्तीत जास्त फायबरयुक्त पदार्थ आणि प्रोटीनयुक्त पदार्थ खाण्याची, परंतु आपलं मात्र त्याच्या उलट होतं. आपण जास्तीत जास्त कार्बोहायड्रेट्स आपल्या आहारामध्ये घेतो. जेवढं तुम्ही प्रोटीनयुक्त आहार घ्याल तेवढी तुमची रिकव्हरी फास्ट होईल, फायबरयुक्त खाल तेवढं तुमचं डायजेशन इम्प्रूव्ह होईल आणि वजन कमी यायला मदत होईल. तर डिलिव्हरी नंतर तुमच्या आहाराकडे सुद्धा तुम्हाला विशेष लक्ष देणं हे गरजेचं आहे. शिवाय हा जो आहार आहे हा वेळेमध्ये घ्यायचा आहे आणि घेतलेला आहार व्यवस्थितरित्या पचण्यासाठी तुम्हाला तुमच्या शरीराची त्या प्रमाणामध्ये हालचाल करणं, स्वतः ऍक्टिव्ह राहणं किंवा त्या प्रमाणामध्ये व्यायाम होणं सुद्धा गरजेचं असतं. डिलिव्हरी झाल्यानंतर आरामाच्या नावाखाली जर 2-3 महिने तुम्ही फक्त झोपून राहत असाल आणि वरून हे सगळे जे काही पदार्थ आहेत हे खात असाल तर तुमचं वजन कमी होणार तर नाहीच, पण इतक्या जास्त पद्धतीने वाढेल की ते कमी करणं हे पुढे जाऊन खूप जास्त अवघड होणार आहे. त्यामुळे डिलिव्हरी नंतर जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर तुम्हाला ऍक्टिव्ह व्हायचं आहे. घरामधली जी काही छोटी मोठी कामं आहेत हे करायचे आहे. हे कामं करण्यासाठी तुमच्याकडे जर वेगळ्या व्यक्ती असतील, लोक असतील तर तुम्हाला स्वतः वॉक करणं, बाहेर फ्रेश हवेमध्ये जाणं किंवा छोटे मोठे जे काही एक्सरसाइजेस आहेत हे करणं हे गरजेचं आहे, जेणेकरून हे जे खाल्लेलं आहे हे व्यवस्थित पचेल आणि हेल्दी पद्धतीने तुमचा वेट लॉस व्हायला सुद्धा मदत होईल. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिलिव्हरी नंतर तुमचा वेट लॉस करण्यासाठी किंवा जे वाढलेलं वजन आहे हे कमी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे तुमची मेंटल हेल्थ. डिलिव्हरी नंतर जर तुम्ही पॉझिटिव्ह असाल, हॅपी असाल किंवा स्ट्रेस फ्री असाल तर हे जे वजन आहे हे खूप पटकन कमी येतं. पण या उलट जर तुम्ही खूप जास्त टेन्शन घेत असाल किंवा तुम्हाला आणखी काही गोष्टींचा स्ट्रेस येत असेल किंवा तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह फील करत नसाल तर तुमच्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल नावाचं हॉर्मोन आहे हे खूप जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट होतं आणि त्याच कारणामुळे तुमचं जे वजन आहे हे वाढायला मदत होतं. जरी तुमचं प्रेग्नन्सीच्या दरम्यान हेल्दी वजन वेट गेन झालेलं असलं किंवा वजन कमी झालेलं असलं तरी सुद्धा या स्ट्रेसमुळे तुमचं वजन हे अजून जास्त प्रमाणामध्ये वाढतं. आणि म्हणूनच आपलं नेहमी हे सजेशन राहतं की डिलिव्हरी नंतर जर तुमची लवकर रिकव्हरी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही स्वतःला पॉझिटिव्ह, हॅपी आणि हेल्दी फील करणं हे गरजेचं आहे. आणि यासाठीच वरती मी सांगितलेल्या सगळ्या ज्या टिप्स आहेत या तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. या सगळ्या गोष्टी मी फॉलो केलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला सुद्धा खूप जास्त फायदा होणार आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.